बातमी आहे आपला आवाज आपली सखीने आयोजित केलेल्या घुंगराच्या तालावर या लावणी शोची. 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्ताने आपला आवाज आपली सखीच्या वतीने फक्त आपला आवाज आपली सखी महिला सभासदांसाठी लावणी शोचे आयोजन करण्यात आले होते. या लावणी शोचे प्रमुख आकर्षण होती लावणी कलाकार गौतमी पाटील. गौतमी पाटीलची कार्यक्रमस्थळी एंट्री होताच महिलांनी एकच जल्लोष केला. गौतमी पाटील हिचा सत्कार आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांनी केला, तर गौतमी एक कलाकार म्हणून करत असलेल्या तिच्या कलेचा सन्मान करण्यासाठी तिला कलागौरव पुरस्कार 2023 हा आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी कार्यकारी संपादक किरण वाजगे, विभागीय संपादक रोहित खरगे उपस्थित होते. पुरस्कार स्वीकारताना आजवर मला मिळालेला हा पहिलाच पुरस्कार असल्याच्या भावना गौतमी पाटीलने व्यक्त केली. तसेच उपस्थित महिलांच्या आग्रहाखातर पाटलाचा गाडा या गाण्यावर डान्स करत सखी सभासदांची मने जिंकली. पाहुयात.
लोड शेडिंगचा वार बी नव्हता तरी बी गेली बिजली. गावन हाताला आलं न लसूण वय मी लय घाबरली. लोड शेडिंगचा वार बी नव्हता तरी बी गेली बिजली. गावन हाताला आलं न लसूण वय मी लय घाबरली. पक्याला धाडलं वाण्याकडून चुल मी पेटवली. टाकताना फोडणी धुरान वय मी केवढे गुदमरली. पक्याला धाडलं वाण्याकडून चुल मी पेटवली. टाकताना फोडणी धुरान बाई मी केवढे गुदमरली. तुमच्यासाठी पेशाला केवढं बाई मी सोसलं, थोडं तरी सांगाल का नाही? पण नजरेनं काळाला मिलखा विसरून देहभान, नंबर एकची वारी आणली त्यानं घडवून. दम असेल तर रेकॉर्ड तोडा, दम असेल तर रेकॉर्ड तोडा, अरे तोडून दाखव. पाटलांचा उचडे पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं हातात केला राडा. उचडे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं हातात केला या राडा. पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं हातात केला या राडा.
स्वप्नील गायकवाड यांच्या संपूर्ण महाराष्ट्रात गाजलेला.
हात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा.
मावशीची शूटिंग काढ रे बाबा. मावशी व्हायरल.
हात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा.
नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा, पाटलांचा बैल गाडा. ए पाटलांचा बैल गाडा,
पब्लिक हात वरती.
पाटलांचा बैल गाडा, गाडा घाटात गेला या राडा. ए पाटलांचा बैल गाडा, गाडा घाटात गेला.
आपला आवाज आपल्या सखीमध्ये नमिता पाटील सामील झाली.
दूर जरा होना अडवतो ना कोणा ना कोणा ना कोणा. आहा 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 आहा, वाटवळणाची फडी नागिन जशी, नागिन जशी, नागिन जशी, वाटवळणाची फडी नागिन जशी, नागिन जशी, नागिन जशी, वर वर माझ्या भरली अशी, भरली अशी, भरली अशी, अशा बी मला नको पाडू तू कशी, पाडू तू कशी, पाडू तू कशी. लावणाची वेडी सांगा बरं कशी, माझी मलमली जवानी त्यात झाली अशी.
समध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी बनणार तू राणी माझ्या लेकराची आई. समध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई.
छान वाटतंय. मी बरेच कार्यक्रम करते रोज, मी बघत असते तर जेंट्स खूप प्रमाणात असतात, पण आज मला एवढं छान वाटतंय, सगळ्या लेडीज आज माझ्यासाठी इथपर्यंत आल्यात. मला खूप अभिमान आणि खूप छान वाटतंय. असंच प्रेम मला द्या. आणि हा माझा पहिलाच पुरस्कार होता सर, म्हणजे प्रथम मला पहिलाच पुरस्कार भेटलाय हा, तर मला त्या बाबतीत मी सांगूच शकत नाही माझा आनंद. तर मी खरं तर आपला आवाज आपली सखी यांचे मी खूप मनापासून आभार मानते की त्यांनी आज मला एवढा सन्मान दिला, आज मला पुरस्कार देऊन आज एका महिलेला, आज जागतिक महिला दिन आहे, आपल्या सर्वांचा दिवस आहे आज, महिलाला कधी कमी समजायचं नसतं. तर आज मला खूप छान वाटतंय आणि असंच प्रेम राहू द्या. आणि धन्यवाद सर. आपला आवाज आपली सखी. धन्यवाद.